हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर गुढीपाडवा जवळ येत आहे आणि मला थोडीशी किचनमधली क्लिनिंग करायची आहे, कारण डबे वगैरे खूप खराब झालेत. तर मी तुम्हाला दाखवते. खूप दिवस झालं मी म्हणजे बरेच दिवस झालं मी क्लिनिंगच केलं नव्हतं, तर म्हटलं चला आज करूया. तर तुम्ही बघू शकताय सगळे डबे खराब झालेले आहेत, इतका चिकटपणा त्या डब्यांवरती साठला आहे ना. तर म्हटलं डब्यांमधलं सामान सगळं आता रिकामं करावं आणि त्याच्यानंतर मग सगळे डबे घासून घ्यावेत. आणि ह्या ज्या छोट्याशा बरण्या आहेत ना, ह्या पण सगळ्या मी क्लीन करून घेणार आहे. एवढं आज काम आहे मला.
गुढीपाडवा जवळ येतोय, पण मला जास्त काही क्लिनिंग करायची नव्हती, कारण ऑलरेडी मी हॉलमधली, किचनमधली दोन दिवसा अगोदर मी क्लिनिंग केलेली आहे आणि तो काय व्हिडिओ मी शूट केला नव्हता. म्हटलं काय प्रत्येक वेळेस तेच तेच व्हिडिओ शूट करायचे, पण म्हटलं चला आता आज किचनमधला व्हिडिओ थोडासा शूट करूया, म्हणून मग मी शूट करायला घेतले. गुढीपाडव्याच्या सर्वांना ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. तर आता चला क्लिनिंगला स्टार्ट करते. क्लिनिंगला स्टार्ट करण्यापूर्वी मला एक दोन गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत, ज्या की खूप खूप गरजेच्या आहेत. जेव्हा आपण क्लिनिंग करायला घेतो ना, त्यावेळेस सकाळच्या वेळेला जेव्हा आपली स्वयंपाकाची वेळ असते ना, त्यावेळेस आपला सकाळचा सगळा स्वयंपाक करून घ्यायचा. म्हणजे दुपारच्या वेळेला जेव्हा आपण कामात असतो ना, त्यावेळेस आपल्याला भूक पण खूप लागते काम केल्यामुळे आणि मग नंतर एनर्जीसुद्धा राहत नाही. त्यासाठी सकाळच्या वेळेला स्वयंपाक करून घ्यायचा आणि नाश्ता पण करून घ्यायचा. नाश्ता पण करणं खरंच खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण अशी घरामधली खूप सारी क्लिनिंग काढतो ना करायला, त्यावेळेस नाश्ता करून घ्यायचा. त्यावेळेस आपलं पोट भरलेलं असतं ना, त्यावेळेस आपल्याला कामाला एनर्जी येते आणि छान पण वाटतं, उत्साह येतो आणि काम करायला थकवा येत नाही अजिबात. त्यामुळे मी सकाळच्या वेळेला थोडाफार का होईना नाश्ता करून घेते. मी चहा चपाती जास्त करून खात नाही, नाहीच खात मी चहा चपाती, कारण मला ॲसिडिटी होते चहा चपातीने. पण मी आज सकाळी अर्धी चपाती आणि अर्धा कप चहा घेतलेला होता आणि नाश्ता केला. त्याच्यानंतर मग मी सगळं क्लिनिंग करायला घेतले. खूप दिवस झालं, मला वाटतं दोन महिने होऊन गेले असतील मी क्लिनिंग केलीच नव्हती हे डब्यांची. बाकीची भांडी जी छोटी मोठी आहेत ना, ती डेली यूज होतात, पण हे डबे जे आहेत ना, ते क्लीनच केले नव्हते, कारण मोबाईल पण माझ्याकडे नसतो, कारण हे मोबाईल घेऊन जातात. यांचा मोबाईल खराब झालेला आहे आणि मला नवीन मोबाईल घ्यायचा आहे. त्याच्यामुळे मग यांना माझ्यापेक्षा जास्त यांना मोबाईलची गरज आहे, म्हणून मग मी पहिली प्रायोरिटी यांना दिली, मोबाईल त्यांना दिला आणि त्यामुळे माझे ब्लॉग्स पण डेली येत नाही आहेत. आणि आता कसं झालं आहे ना, ब्लॉग्स डेली मी टाकत नाही, त्याच्यामुळे असं ब्लॉग करायलासुद्धा कंटाळा येतो कधीमध्ये असं ब्लॉग करायचा. माझी बहीण म्हणते असं अमावस्या पौर्णिमेला ब्लॉग टाकला तर तुझं कसं होणार, कसं चॅनल तुझं पुढं जाणार? पण काय करणार, कधी कधी असे प्रॉब्लेम्स येत राहतात, मग त्या प्रॉब्लेम्सला आपणच फेस करावं लागतं. म्हणून मग आता सध्या त्याच्यामुळे कधी ब्लॉग्स येतात कधी नाही येत असं होते. पण लवकरच डेली ब्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. रेसिपीज मेन म्हणजे खूप छान छान बघायला मिळणार आहे, कारण रेसिपींवर मी जास्त भर देणार आहे माझ्या चॅनलवरती, कारण रेसिपी बघायला खूप जणांना आवडतं, कारण खूप जण खाण्याचे शौकीन पण असतात, खायला खूप लोकांना आवडतं, बघायलाही खूप जणांना आवडतं रेसिपीज. म्हणून म्हटलं चला रेसिपी पण शेअर करूया. आणि खरं सांगू का, माझे जे स्किन केअरचे व्हिडिओ आहेत ना त्यालासुद्धा तुम्ही खूप छान प्रतिसाद देता. मलाच डोकं चालत नाही कधी कधी की मी काय करावं, कोणता व्हिडिओ करावा, डेली व्लॉग्स करावा की रेसिपीज करावे की we skin care करावं, म्हणजे ह्यापैकी ना मी कोणता एकच म्हणजे कंटेंट ठेवावा हे तुम्ही मला नक्की सजेस्ट करा, नक्की कमेंट करा. आणि आपले ब्लॉग्स आहे ना खूप जणांपर्यंत शेअर करत जा. व्ह्यूज आपल्या खूप कमी येत आहेत, खूप दिवसापासून आपलं चॅनल चालू आहे, पण तुम्ही तुमच्या फॅमिलीपर्यंत, तुमच्या फ्रेंड्सपर्यंत तुम्ही नक्की शेअर करत जा. जरी तुम तुम्ही तुमच्याकडे एकच मोबाईल जरी असेल तरी तुम्ही शेजाऱ्याचा मोबाईल घेऊन त्यांच्याकडून सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलला थोडंसं ग्रोथ होण्याची गरज आहे त्याच्यामुळे. तर चला आता आपण आपल्या कामाकडे फोकस करूया. तर आज मनावरच घेतलं होतं मी सगळे डबे वगैरे क्लीन करायचे. तसं तर मी किराणा भरलेला होतं थोडाफार, पण मी म्हटलं चला आता खाली करून घेऊया सगळं. मी किराणा खाली करून घेतलं, तुम्ही बघितलंच आहे. आणि त्याच्यानंतर मग मी सगळे डबे घासायला घेतले. पहिले डबे वगैरे घासून घेणार आहे आणि त्यानंतर मग बाकीचं जे काय आहे ना छोट्या मोठ्या बरण्या वगैरे असतात त्या सगळ्या मी क्लीन करून घेणार आहे. आणि आता ना सर्वात अगोदर मी काय केलं, डबे रिकामे केल्यानंतर झाकणं पहिले घासून घेतली डब्यांची. खरं सांगू का, इतके चिकट झाले होते ना, मला ते असं काय घ्यायचं म्हटलं ना, डबा उघडायचं म्हटलं ना, ते सगळे चिकट चिकट हाताला लागायचं. आता तुम्ही म्हणता ना इतके दिवस काय करत होती, मग तेव्हा क्लीन करायचं ना. खरं सांगू का, बाकीचं पण कामं घरामध्ये होती, थोडंफार डोक्यामध्ये टेन्शनसुद्धा चालू आहे सध्या, त्याच्यामुळे जरा थोडंसं म्हणजे कामाकडे दुर्लक्षच होतं आहे. म्हणून मग हे काम खूप म्हणजे लांबवत गेलं. तर आता घेतलं आहे मनावरती आणि क्लीन केलेत आता मी डबे वगैरे. आता हे सगळे गॅलरीमध्ये मी सुकायला ठेवणारे डबे आता तुम्ही पाहू शकता. तरी पण मी सगळे भांडे ह्यावेळेस काढले नाही, मागच्या वेळेसच मी गणपतीच्या टायमाला सगळं क्लीन केलं होतं. आणि आता फक्त हे वरवरचीच भांडी जी आहे ती क्लीन करते. आता सगळे डबे मी गॅलरीमध्ये सुकायला घालते आणि परीला स्कूलमध्ये आणायला जायचं टायमिंग पण होतं आहे. मला हे डबे सुकायला घालून तिला आणायलासुद्धा जायचं आहे. ऊन तर बाहेर इतकं आहे ना, उन्हामध्ये जाऊशी सुद्धा वाटत नाही, पण जाणं भाग आहे, तिला घेऊन यावं लागेल कारण तिला एकटीला सोडता येत नाही. तर तिला घेऊन येते. कपडे पण माझे सुकलेले आहेत, ती पण मला काढायची आहेत. त्यानंतर ती आल्यावर मला तिला गरम चपातीसुद्धा लाटून द्यायची आहे.
चला आता परी आली आहे स्कूलमधून. परीची स्कूल आता लवकर सुटते साडेबाराला, अडीचला सुटत नाही कारण ओरल चालू आहे आणि त्याच्यानंतर मग एक्झाम पण लास्टची चालू होणार आहे. नंतर मग सुट्ट्या लागणार तिला. तर आली आता आणि आता तिला मी चपाती लाटून देते गरम गरम, कारण सकाळी चपात्या लाटल्या नाहीत मी, तशाच राहिल्या. तर आता ते लाटते आणि त्याच्यानंतर मग आपण बोलूया. चपाती बनवून झाली माझ्या आत्ताच आणि आता मी गरम गरम भाकरी पण बनवली आहे माझ्यासाठी. आणि हे पण खातील अर्धी, मी खाईल अर्धी. तर आता मी जेवण करून घेणार आहे. ऑमलेट करायचं आहे अजून मला. चला तर मग मी ऑमलेट कसं बनवते हे तुमच्यासोबत शेअर करते, कारण आता भांडी घासलेली आहेत सगळे, वरचे डबे वगैरे. तर आता मस्तपैकी जेवण करून घेणार आहे. त्याच्या अगोदर ऑमलेटची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. चला तर मग. आज खूप दिवसानंतर आईने पाठवलेल्या कुरवड्या आणि बटाट्याचे वेपर्स जे होते ना ते मी तळलेले होते. त्यानंतर ऑमलेट आणि बेसनपोळी बनवलेली. जेवण करून घेतलं. परीला तर खूप आवडलं. जेवण झालं आणि त्यानंतर थोडा वेळ झोपलो आम्ही, कारण ऊन पण खूप आहे आणि कंटाळा पण खूप आलेला. सकाळपासून काम चालू होतं. तर आता झोपेतून उठल्यानंतर चहा वगैरे झाला, त्यानंतर मग हे डबे सगळे सुकलेले आहेत आणि हे सगळे डबे आता मी व्यवस्थित ठेवून देणार आहे. जे जे डब्यामधलं साहित्य आहे ते सगळं भरून व्यवस्थित जिथल्या तिथे ठेवलं ना की टेन्शन मिटतं. मला भांडे घासायचा खरंच खूप कंटाळा येतो, पण हे असं भांडी चकाचक झाल्यानंतर जेव्हा भरायची वेळ येते ना साहित्य, त्यावेळेस मला खूप आवडतं, कारण तेव्हा खूप सारं क्लिनिंग झालेलं असतं आणि छान वाटतं. कोणाकोणाला असं वाटतं?
आता सगळा किराणा आता सगळा किराणा मी भरून ठेवते. डबे चांगले सुकले, दुपारपासून उन्हामध्ये ठेवले होते. तर आता छानपैकी मी आता हे सगळं भरून घेते आणि त्याच्यानंतर मग झालंच तर आज ह्या बरण्या क्लीन करणार आहे, नाही तर मग बघूया उद्याच्याला बघूया. तसं तुम्हाला जर क्लीन केलं तर मी दाखवेलच. चला आता पटपट हे सगळं ठेवून देते आणि मग नंतर बोलूया आपण. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ? गुढीपाडव्यानिमित्त मी घरामधली थोडीशी क्लिनिंग केलेली आहे. निम्मीच आज झाली माझ्याकडून क्लिनिंग, तर थोडीशी राहिलेली ती उद्या करणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.